पाहू शकता विरोधकांकडनं ठाणा असेल, कल्याण असेल, या दोन्ही भागांमध्ये अजून उमेदवार देखील जाहीर झालेले नाही आहेत. त्यामुळे प्रचारात एक अतिशय चांगला लीड आमच्या उमेदवारांनी घेतलेला आहे, चांगला प्रतिसाद मिळतोय. आम्हाला खात्री आहे दोन्ही जागा आम्ही चांगल्या लीडनी जिंकू. हेच मला वाटतं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. हिंगोलीची जागा एकनाथ शिंदेंनी जाहीर केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी उमेदवार बदलायला लावला. आता कल्याणची जागा जाहीर झाली नाही आणि देवेंद्र फडणवीसांनी परस्परच उमेदवार जाहीर करून टाकला. त्यामुळे ही जी काय दुसरी स्वतःला जे शिवसेना म्हणतात याचे नेते हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, हा आता प्रश्न माझ्यासारख्या महाराष्ट्रभरात सगळ्यांना पडलेला आहे. कारण जाहीर पण तेच करतात, यांची तिकीटं पण तेच कापतात, मग मुख्य नेते काय करतात हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. मेळावेच सुरू असतील नसतील तो त्यांच्या त्यांच्या पक्षाचा विषय आहे, पण अजूनही निवड म्हणजे उमेदवार ठरत नाही. आणि याच्या मागे सगळ्यात मोठं कारण मला वाटतं आता भाजप प्रत्येक मतदारसंघावर, जे जे मतदारसंघ हे पारंपरिक शिवसेनेचे होते युतीमध्ये असताना, त्या प्रत्येक मतदारसंघावर दावा करते. आणि त्यामुळे हे जे काही इतके वर्ष सांगायचं आहे की आम्ही शिवसेना वाढवण्याकरता बाहेर पडलो, आज त्याची काय परिस्थिती आहे आपण पाहू शकतो. कल्याण मतदारसंघ गेले वीस वर्षापासून शिवसेनेकडे, तिकडे भाजपने दावा सांगितलेला आहे. ठाणे मतदारसंघ अनेक वर्षांपासून शिवसेनेकडे राहिलेला आहे, त्याच्यावर दावा सांगितलेला आहे. नाशिक मतदारसंघावर दावा सांगितलेला आहे, रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर दावा सांगितलेला आहे, पालघरवर दावा सांगितला आहे. त्यामुळे मुंबईतल्या जवळपास प्रत्येक मतदारसंघावर दावा सांगितला आहे. त्यामुळे यांचं आता काय उरलंय हे आता आपण सारे पाहतोय. श्रीकांत शिंदे सुद्धा एक सामान्य माणूसच होते दोन हजार चौदा साली, ते आता कदाचित विसरले असतील. दोन हजार चौदा साली तेव्हा पण वरुण सरदेसाई त्यांच्यासोबत गाडीत बसून कल्याण डोंबिवलीत फिरत होते आणि आज वैशाली दरेकर यांच्यासोबत सुद्धा वरुण सरदेसाई फिरत आहेत. त्यामुळे कोणी किती काय काय केलंय हे विसरण्याची त्यांना जुनी सवय आहे, तीच एकदा परत एकदा दिसते. आणि आदित्य ठाकरे हे आमच्या पक्षाचे नेते आहेत, ते वरळीमधनं आमदार आहेत, मंत्री राहिलेले आहेत, त्यांच्यावर संपूर्ण महाराष्ट्रभराची जबाबदारी आहे, ते फिरत आहेत. माझ्यावर सुद्धा पक्षाने सचिवपदाची जबाबदारी दिलेली आहे, मी देखील फिरतोय. त्यामुळे कपडे सांभाळो आणि हे आणि ते, खरं म्हणजे हे जे एवढे मोठ्या मनापासून सांगत होते की सामान्य शिवसैनिकाला पुढे आणणार, जर सामान्य शिवसैनिकाला पुढे आणायचं होतं तर आता तुमचे वडील मुख्यमंत्री आहेत, तुम्ही का म्हणून तिकडे खासदारकी लढताय? द्या एखाद्या सामान्य शिवसैनिकाला संधी, का तुमच्यात तेवढी दानत नाही? केलं पाहिजे त्यांनी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.